कट करू नका माणसं.
एक मिनिट.
फोटो जरा क्लिअर घ्या, पेपरला द्यायला. फोटो फोटो चांगला.
आज आम्ही आज सातारा पोलीस स्टेशनला, शहर पोलीस स्टेशनला आलतो. विलासपूरमध्ये ज्या घटना ज्या चाललेल्या आहेत चोरीच्या, जिथं ज्येष्ठ जास्त आहेत आणि जिथं अडचणीचा विषय तिथं चोरी वारंवार व्हायला लागली. ह्या 2-3 महिन्यात खूप चोऱ्या झाल्या. मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे आणि निवेदन बी दिलं, बाबा आपण गस्त आणि वाढवावं. SP साहेबांचं बी बोलणं झालं, SP साहेबांचं खूप सहकार्य आहे, तसंच सातारा शहराचं बी PI साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं सहकार्य आहे. पण चोऱ्या काही थांबत नाहीत, म्हणून आम्हाला एक विनंती करायला आलतो आणि निवेदन द्यायला आलतो, तुम्ही जास्तीत जास्त गस्त करून, रात्रीचे गस्त करून हे बाबा चोऱ्या थांबायला पाहिजेत. आणि मला वाटतं माझ्या सर्व विलासपूरच्या नागरिकांना एक विनंती आहे, आपण जे दिवसा जी मुलं फिरतात, जे बाहेरची असतात, जे काय दुपारी जी फिरणारी मुलं आहेत तेच लक्ष देऊन रात्री कशी चोरी करायची हे करतात. बाहेरची लोकं जास्त आहेत, आपले महाराष्ट्रीयन कमी दिसतात यात. पण त्या दिवशी बी साई सोसायटीत, कोयना सोसायटीत जिथं चोर आलते तिथले बी नागरिकांना, ज्येष्ठांना जरा सावध राहावं. कुठेही कुणाची अडचण आली तर शिवेंद्रराजे मित्रसमूहाच्या वतीनं मी तुम्हाला आवाहन करतो, कधीही शिवेंद्रराजे मित्रसमूहाला तुम्ही फोन करा, मला करा, माझ्या ऑफिसला करा. दुसरं महत्त्वाचे विषय, श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून 25 लाख रुपयाची ह्या वार्ड क्रमांक 17मध्ये CCTV कॅमेरे बसवणार आहेत. बाबांना ते मंजूर केलेत, त्याबद्दल बाबांचं बी अभिनंदन करायला पाहिजे. सर्वच नागरिकांना मला आवाहन करायचं, जिथं आपल्याला कॅमेरे बसवायचे आहेत ह्या आपण 4-5 दिवसात, 8 दिवसात नगरपालिकेच्या माध्यमातून कॅमेरे बसवू, हे बाबांच्या माध्यमातून करतोय. पुन्हा एकदा लोकांना आवाहन करतो, कुठेही काही अडचण आली अर्ध्या रात्री मला फोन करा, माझ्या विलासपूरच्या शिवेंद्रराजे मित्रसमूहाच्या कुणालाही फोन करा, आम्ही तुमच्याबरोबर आहे. विलासपूरची पोलीस डिपार्टमेंटला एवढीच विनंती आहे, आपण गस्त घालून हा विषय जास्तीत जास्त लवकर आरोपी सापडावे, एवढीच विनंती.